नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथे महाजनकोच्या वतीने शासनाने औष्णिक प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. मात्र या शेतकऱ्यांना अद्यापही मोबदला मिळालेला नाही. या प्रकल्पासाठी अधिग्रहित केलेल्या जमिनीचा मोबदला द्यावा या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन देखील करण्यात आले. मात्र हे आंदोलन तात्पुरता स्थगित करून यावर तोडगा काढण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. शासनाने आम्हाला जमिनी परत कराव्यात अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली असून या बैठकीत कुठलाही तोडगा न निघाल्याने येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यांवरच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केले आहे.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमचा एक शेतकरी मेथी या ठिकाणी आंदोलन करत असताना तो टावरवर चढून त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस प्रशासनाने त्याच्याशी चर्चा करून आम्ही अठ्ठावीस तारखेला कलेक्टर मॅडमांकडे बैठक लाव लावतो आणि शेवटचा तोडगा आपण काढू त्याच्यातनं असं म्हणून आज बैठक लावलेली होती. आणि मेथीचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं गेल्या दोन अडीच महिन्यापासून चालू आहे, परंतु अनेक बैठका झाल्या, परंतु तोडगा काय काढत नाही, तोडगा निघत नाही. आणि या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते अनुसूचित जाती जमातीचे गरीब शेतकरी आहेत आणि त्याच्यामुळे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आज परत फसवणूक केली. आम्हाला सुरुवातीला सातपुडा सभागृहामध्ये बसवलं, चर्चा झाली, त्याच्यातनं मार्ग काढू आज असं ठरलं, म्हणजे आज शेवटची बैठक. परंतु आमच्या हाती आमच्या पदरी निराशा आली. महाजनकोचा अधिकारी सांगतो आता चालू दोन हजार सोळाला जे गॅजेट निघालेलं आहे त्या गॅजेटनुसार ते गॅजेट दोन हजार सोळाचं आहे आणि आमची जमीन ही दोन हजार बारा तेराला यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यात कलेक्टरांच्या आदेशाने अटी शर्तींचा भंग झालेला आहे. आम्ही त्या जमिनी परत मागतोय, तुम्ही यांनी महाजनकोने ती जमीन टाटाला देऊन टाकली, मग आमची जमीन मूळ मालकाला दिलं पाहिजे असं अटी शर्तींमध्ये लिहिलेलं आहे. आणि पाच वर्षापर्यंत जर खराखुरा जो औष्णिक प्रकल्प होता तो जर उभा राहिला नाही तर तर मूळ मालकाला त्या शेतकऱ्यांना त्यांची जमीन परत दिली पाहिजे असं त्या अटी शर्तींमध्ये आहे. आणि ती जमीन आज शेतकरी एकतर परत द्या, एकतर आम्हाला तुमच्याकडनं सानुग्रह अनुदान म्हणजे काही मदतीचा हात जर करत असाल, काही भरपाई देत असाल तर आम्ही जमीन सोडून देऊ, नाही तर आमच्या जमिनी मूळ कम किमतीमध्ये आम्ही मूळ किंमत द्या, जेव्हा खरेदी झालेली आहे त्याची जी मूळ किंमत आहे ते शेतकरी द्यायला तयार आहेत आणि आमची जमीन आम्हाला परत हवी आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनाने कुठलाही तोडगा काढला नाही, गोलमोल आम्हाला एक तासापासून या शेतकऱ्यांना बसून ठेवलं आणि गोलमोल उत्तर दिलं. म्हणून या ठिकाणी या बैठकीचा आम्ही निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो. हे सरकार शेतकरी हिताचं नाही, शेतकऱ्यांचं भलं होईल असं नाही आणि गोरगरिबांचं कल्याणासाठी हे सरकार नाही असं आम्हाला दिसून येतं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.